नमस्कार. तर पाऊस यायला चालू झाले मस्तपैकी असा, आणि बारा वाजून गेले तर इथं चिवाला आणायला मला जायचं आहे, पण पाऊस चालू झाला आहे, अजून जेवण वगैरे आवरायचे. बारीक तसं तसं बरंच असं झिमझिम येते बरं का, त्यात काय दिसा नाही. माझं काम सगळं आवरून झालंय तसं बऱ्यापैकी, झाडून वगैरे झाडायचं तेवढं राहिलं आहे, भांडी कपडे वगैरे सगळं काम झालेलं आहे. आता चिवा येईल म्हणलं, चिवा पण जेवली नसेल अजून, मग साडेबारा वाजता सुटायची म्हणल्यानंतर मग ते आल्यानंतर जेवण करावं म्हणलं, आधी तिला घेऊन यावं, पण पाऊसच चालू झाला तेवढ्यात. पाऊस बंद होणार नाही कारण आभाळ सगळं एक झालेलं आहे. कपडे तर वरतीच टाकले वाळायला सगळे, इथंच धुवून इकडेच टाकले. वर आले की लय भारी लोणच्याचा वास येतो. तर इकडे बघूया पाऊस आपण हवा सुटली आहे गार, कसं वाटते पाठीमागं इकडं सगळं ऊस आहे, सगळं हिरवगार, किती मस्त वाटते. इकडं पण तसंच आहे. इकडं आपलं लोणचं आहे झाकून ठेवलेलं असं. खिडक्या ऊन असेल तर उघडते मी, आता पावसाचं वातावरण आहे, लोणच्यासाठी चांगलं नसतं म्हणून लावलेलं आहे पॅक. तर असू द्या, मस्त वाटतंय. तिकडं पूर्ण तळं भरलेलं आहे, झाडांच्या आडून दिसत नाही, तिकडं असं पूर्ण पाणी आहे तळ्यात असं. पाऊस काय बंद होणार नाही बहुतेक, त्याच्यामुळे मला चिवीला छत्री घेऊन जाऊनच तिला मला घेऊन यावं लागेल. हे असं आपलं पुढचं पटांगण दिसते काचतून. आणि झाडांसाठी एकमेव बरं आहे पाऊस येतोय ती, कारण मागच्या दोन चार दिवसात लावलेली झाडं चांगली चिटकून निघतील आता ह्या रिमझिम पावसाने. तर असं सगळं मोकळं वातावरण आहे. चला तर मग जाऊया आता, चिवला घेऊन येते, आल्यानंतर मग व्हिडिओ काढते, फोन घरीच ठेवते, पटपट जाते छत्री घेऊन येते त्याला पळत घेऊन जाऊन पुढचा व्हिडिओ परत काढते आता.
चिवाला घेऊन आले जाऊन, थोडं थोडंसं पाऊस येत होता है ना, जिम जिम. काय आणती मग?
काही नाही.
काय नाही. जेवली का? इकडे ये.
अन्न हा जेवली.
काय खाल्लं?
वांग्याची भाजी.
होय, भारी वाटलं ना दुपारनं शाळा सुटली ती?
हं.
हां होय होय.
हो.
कंटाळा आहे का काय?
हम्म.
का ग?
कंटाळा आला.
झोप मग आता पांघरून घेऊन, पाऊस येतोय.
नका.
नको होय. आता खटपट्या करायला चालू होईल बघा, है की नाही? चला तर बाय कर सगळ्यांना, बाय म्हणा. आता जेवण करून घेतो आम्ही.
बाय. मी जेवली की.
माझ्याबरोबर मी तुझ्यासाठी थांबली या.
मग नाही जेवायचं.
बरं बरं, बाय मग.
बाय.
Bye bye. आपला छोटासा व्हिडिओ कसा वाटला काय सांगा. आणि कोणाला जर लोणचं ऑर्डर करायचं असेल तर ऑर्डरसाठी नंबर आहे सत्तर वीस सत्याहत्तर शहात्तर तेरा. काय नंबर आहे चिवा? वरती वाळलेली कपडे नाहीत, खालीच इथं.
सत्तर वीस सत्याहत्तर शहात्तर तेरा.
कशासाठी नंबर आहे?
लोणच्यासाठी.
हां, लोणचं जर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल, पुन्हा एकदा दाखवते भरणीत भरलेलं. कोणाला ऑर्डर जर टाकायचे असतील तर टाकू शकता. लोणचं आपलं गॅरंटीचं आहे. असं आपलं लोणचं आहे बघा. भरण्या आता संपत आल्यात, भरण्या भरावंच लागतील उद्या. असं आपलं लोणचं आहे. तर तेल सगळं खाली जाऊन बसले. तुम्हाला मगाशी सांगितलं तसं, सकाळच्या व्हिडिओ सांगितलं तसं, ज्यावेळी पॅकिंग करायचं आहे त्यावेळी आम्ही तेल गरम करून थंड करून मग टाकतोय, कारण की तेलाचा असा वास वगैरे काही यावं नाही म्हणून. आणि मसाला पण थोडासा बेडेकरचा मिक्स करतोय, छान चव वगैरे लागते म्हणून. असू द्या, बाय. आता चिमणी आमची आली, त्याच्यामुळे मला करमन जरा, मी एकटीच घरी होती हाय ना.
हम्म.
हम्म? पण तिला करमायचं नाही आता, अनु घरी नाही म्हणल्या. असू द्या, तर काढला दुपारचा एक छोटासा व्हिडिओ. पाऊस बंद झालता, झिमझिम थोडीशी येत होती म्हणून गेले पटकन, आली तिला घेऊन. असू द्या तर बाय.